शुभम शेळके यांना हद्दपार नोटीस, मराठी अस्मितेवर घाला. युवा समितीने आमदार शिवाजीराव पाटील यांची भेट घेऊन केली मदतीची विनंती. मुख्यमंत्र्यांपर्यंत संदेश पोहोचवण्याचे आमदार पाटील यांचे आश्वासन.
कर्नाटक प्रशासनानं महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे कार्यकर्ते शुभम शेळके यांना हद्दपार नोटीस बजावल्याच्या निषेधार्थ युवा समितीच्या प्रतिनिधींनी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील आणि माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांची भेट घेऊन महाराष्ट्र सरकारनं यामध्ये स्पष्ट भूमिका घ्यावी अशी मागणी केली. बेळगाव परिसरात मराठी भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाचा पाढा यावेळी वाचून दाखवण्यात आला. किणे इथं मराठी भाषेविरोधात झालेली अरेरावी, मराठी भाषेचा आग्रह धरणाऱ्या युवकाचा सत्कार केल्यानं शुभम शेळके यांना बजावलेली हद्दपार नोटीस, तसंच खोट्या गुन्ह्यांच्या माध्यमातून गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेली दडपशाही हे सर्व दाखले आमदार पाटील यांच्यासमोर ठेवण्यात आले. शुभम शेळके आणि कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवण्याची विनंती केली. मराठी भाषेच्या अस्मितेसाठी संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्रास देणाऱ्या कर्नाटकी दडपशाहीचा तीव्र निषेध करून याविरोधात महाराष्ट्र सरकारनं आवाज उठवावा अशी मागणी करण्यात आली. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार शिवाजीराव पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून मराठी युवकांवर होणाऱ्या अन्यायाची माहिती त्यांच्या निदर्शनास आणून देण्याचं आश्वासन दिलं. या भेटीप्रसंगी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे सरचिटणीस मनोहर हुंद्रे, उपाध्यक्ष प्रवीण रेडेकर, नारायण मुचंडीकर, विजय जाधव, चंद्रकांत पाटील, रामनाथ मुचंडीकर, सुयोग कडेमनी आदी युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.